मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. माय बाई, आज मी किती सुंदर दिसत आहे ना, मस्त दिसू राहिली मी आज. आज मला बबल्याचे बाबा पाहतील ना तर पाहतच राहतील नाही?
का हो चंद्रकला, काय झालं? आज तर मोठे गाणे म्हणून राहिली, बाहेरपर्यंत आवाज येऊ राहिला. मी कशाला आरशात पाहू ग.
माय बाई आले वाटते. आ आता माई तारीफ करते नाही, आज सुंदर दिसली ना मी. हो, असेच गाणं म्हणत होती. <laughs> मला मना वाटत आलं होतं लय दिवसाचं, तर म्हटलं बा एखादं गाणं. कसा आवाज आहे माया?
हा, आवाज तर चांगला आहे. अन जा माझ्यासाठी चहा बनव एक कप अन आण नाश्ता मास्ता काही. आताच मी गव्हाले पाणी देऊन आलो अन हरभऱ्याला पाणी दिलं. हा, मी काम करून आलो, तुझे काम आहे पहिले आल्याबरोबर पाणी देणं, चहा देणं. हा, तू तर गाणे म्हणून राहिली बाप्पा मस्त.
हो, आणतो चहा नाश्ता, थांबा. हट माय, एवढी मोठी तयारी केली चांगली आणि माई तारीफ बी नाही केली आणि काही नाही केली आणि चहा आण आणि पाणी आण. हां, एवढंच म्हणते. हे माणसं तर कधीच तारीफ करत नाहीत. हां, काही चांगली दिसवाली का काही. हां, फक्त आण चहा आण, पाणी आण, नाश्ता आण, एवढंच.
काय बडबड करू राहिली, जा आण ना लवकर.
हो चालली ना, थांबा ना, आणतो. तेवढंच आहे मला काम, दुसरं काय काम आहे मला.
बाप्पा, इले कायचा राग आला आता? हा, काहून अशी तोंड फुगून गेली?
ट्याव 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 ट्याव.
चालेल का आता कोणाचा फोन आला बाप्पा? हॅलो, कोण बोलते?
हॅलो, मी बोलतो शामराव.
हा, बोला ना शामराव भाऊ, काय म्हणून राहिले?
मी काय म्हणतो, आज आपली 31ची पार्टी आहे.
हो, रात्री आहे ना? पिवा खावाले राहणार ना काही?
हो, सर राहीन, प्यावा खावाचं सर्व आहे व्यवस्था, अन तुम्ही फक्त या.
हो, खर्च सांगून द्या ना, मग देऊन देईन मी पैसे.
हाव, खर्च येईन, काढला आम्ही ना सर्व मॅनेजमेंट काढलं. एका एकाले 300-300 रुपये येईन खर्च.
चालते ना मग, चालते ना भाऊ आपल्याला. हां, 300 रुपये चालते, मी देऊन देईन. कोणाजवळ द्यायचे सांगून द्या.
आपले बाडूभाऊ नाही का, बाडूभाऊ, बाडूभाऊ जवळ द्यायचे आहे ना. हां, बाडूभाऊ जवळ जमा करून दे जा.
हो का, बाळूभाऊजवळ जमा करायचा आहे का? हा, ठीक आहे ना तर. हा, होऊन जाईन जमा, जमा करून देईन मी. पैसान बरं राजो, बायाले पता नाही लागला पाहिजे बाप्पा, नाही तर बायाले पता लागला की त्या आपल्याला करूच नाही देतील. म्हणतील पिवा खावाची पार्टी आहे आणि काय प्या लागते आणि हे आणि ते, आपल्याला पार्टी नाही करू देतील त्या. म्हणून बायाले कानोकान खबर नाही लागली पाहिजे या गोष्टीची.
नाही नाही, पिवाची पार्टी आहे हे काले सांगायचं बायाले? बायाले असंच सांगू बा आम्ही मटणाची पार्टी करू आलो म्हणून, नाही?
हो राजे हो, असंच करू.
चला, ठेवतो मग फोन, मला तयारी बी करायची आहे. हा, आणि दुसऱ्या गावात जाऊन आणायचं बी आहे ना मग आपलं सामान, नाही?
हो हो, जा जा लवकर, नाही तर खपून जाईन बरं, भेटीन नाही आपल्याला. आज आहे 31st आणि सरे लोक आणतात. हं? मग आपल्याला भेटीन नाही, म्हणून जा लवकर आणि आपलं सामान घेऊन या मग, मेन सामान तेच आहे.
हो हो, जातो तो मग मी जातो.
घ्या हो, तुमचा चाय नाश्ता आणला, हे घ्या.
अरे चंद्रकला, हिनं ऐकलं का बा काही? फोनवर बोलू राहिलो ते. आणलं का चंद्रकला? दे ना, दे चाय नाश्ता. मस्त बनवला चंद्रकला चाय नाश्ता. हा, बातच आणला लगे.
हा, मला बनवायला काय टाइम लागते? बातच बनवतो मी सर.
चल एक आज पार्टीला जायचं आहे, आज पार्टी करायची आहे 31ची मस्त. तर आता इले थोडंसं पटवा लागेल मला, हिची तारीफ करा लागेल. तारीफ करतो आता हिची. चंद्रकला, मी काय म्हणू राहिलो, आज तर लय सुंदर दिसू राहिली लगे तू. हा, मस्त दिसू राहिली.
ऐ माय बाई वा, हा या माणसानं आखरी माई तारीफच केली आहे ना, मी दिसूच तशी राहिली मग. हो का हो? मी लय मस्त दिसू राहिली का? माय, मला माहीतच नव्हतं. तुम्ही ना मग एवढ्या विषयानं काऊन केली ते तारीफ? हा, पहिले काऊन नाही केली? आलते ते आज करते मग.
तेव्हा मी तुला बरोबर पाहिलं नव्हतं, आता तुला बरोबर पाहिलं. मस्त दिसू राहिली लगे तू. हार गिर तर मस्त दिसू राहिला तू, या साडी मस्त वाटू राहिली.
हो का हो? मस्त दिसू राहिली का लगे मी? <laughs> काही बोलू राहिले तुम्ही. हा, काही बोलता, मी का लय चांगली दिसू राहिली का? चल बाई ना, चहा घी पेला आता. आता मस्त वाटत आहे. चहा पेला नाही सकाळी तर डोकं दुखते बा. सकाळी सकाळी चहा पाहिजेच प्यायले नाही. टेरलेक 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 टेरलेक. ऐ माय बाई, फोन आला वाटते माया. हॅलो, कोण बोलते? अव मी बोलतो ना, गौकर्णा, खामगाववाली बाई. हो, बोल ना बाई, बोल ना. काय म्हणून राहिली होती? काही नाही बा, असंच फोन केला होता, हॅपी न्यू इयर म्हणायला फोन केला होता ॲडव्हान्समध्ये. हो बाई हो, तुले पण हॅपी न्यू इयर. हा, तुले पण हॅपी न्यू इयर. काय, कसं काय चालू आहे मग? नाही, सर्व काही चांगलं चालू आहे. रोहित काय करते तर मग? अव रोहित पुण्यालाच आहे ना, तो पुण्याला आहे. आणि साधना? साधना कॉलेजमध्ये गेलेली आहे. हां, ते कॉलेजमध्ये. ऐ माय बाई, रविवारी कोणतं कॉलेज आहे बा? कॉलेजमध्ये म्हणजे ट्युशनला गेलेली आहे, ट्युशनला. आता येणारच असेल ते, आता येऊच राहिली असेल. हो ना बाई ना, ते 12वीत आहे ना यंदा? हो ना व, 12वीत आहे ना ते यंदा. मी काय म्हणतो, तू आणि भाऊजी येऊन जा मग, न्यू इयरची पार्टी करू म्हटलं आपण 31ची. येऊन जा मग. या कारणानं भेटी गोटी बी होऊन जातील मग आपल्या. नाही ना व, येणं नाही होत ना, येणंच नाही होत. बाप्पा, कायचं येणं नाही होत? हां, 1-1.5 घंट्यात तर तू इथं पोचून जातं. काय येणं नाही होत म्हणतो लगे? येऊन जाय ना व, येऊन जाय ना. तू मस्त मिरच्याची भाजी बनवतो बाई ना. तुझ्या घरी तू ना मस्त चारली होती मला मिरच्याची भाजी बनवून. मिरच्याची भाजी आणि भाकरी बनवून आपण, हां, 31ची पार्टी करू. आपल्या माया मैत्रिणी बी आहेत, त्याले बी घेऊ सोबत.
रंजना, आपली चंद्रकला, नंदा, परमिला ह्या लय आठवण काढतात हो ती. हा, म्हणते की त्या खामगावल्या बाईले बोलव ना म्हणते, खामगावल्या बाईले. हा, लय आठवण काढतात हो ती वाली. तू काऊन नाही येत तर? हो ना बाई ना, माई पोरगी 12वीत आहे ना यंदा, म्हणून माई कुठं फटकणंच होत नाही. येऊन जाय ना हो बाई, येऊन जाय ना, लय दिवस झाले ना आली नाही तू घरी, येऊन जाय. असंच काही निमित्तानं येणं होते. हां, 31ची पार्टी बी होऊन जाते आपली बाया बायाची, आणि सर्वच काही मग आपलं भेटी गोटी बी होतात. हां, येऊन जाय ना. बरं बाई ना, येतो मग. येऊन जाय मग, येऊन जाय. बरं बाई, ठेवतो मग फोन. ये मग तू 1-2 घंट्यामध्ये. नाही माय बाई, तुम्ही सऱ्याच्या सऱ्या जणी कशा काय आल्या एवढ्या सकाळी सकाळी? का हो कांताबाई, आपण नवीन वर्षाची पार्टी करत नाही का मग यावर्षी बाया बायाची? हो ना वा, करू ना, करू ना आपण बी. मी ना नवीन वर्षाच्या एक कार्यक्रमासाठी आपली खामगावली बाई नाही का, तिले बोलवलं ना, ते बी येणार आहे ना, येतेच म्हणे 1-2 घंट्यामध्ये. हो का वा, बरं झालं बोलवलं, लय दिवस झाले बाई ना भेट नाही वा त्याची. हा, हो ना, आता ते ताई आली की मग मिरच्याची भाजी बनेल मग आपल्यासाठी, नाही? <laughs> हो ना वा, हो चंद्रकला, मिरच्याची भाजी आणि भाकरी बनवू मस्त आपण. हां, मग बासुंती नाही बनवसान का वा? हो ना वा निर्मला, बासुंती बी बनवू ना. चला मग संध्याकाळी करू आपण आपली वाली बाया बायाची पार्टी. हां, आपल्या बाया बायाची तर पार्टी आहे आणि माणसा माणसाची बी पार्टी होणार आहे ना बाई ना. हो का वा, माणसा माणसाची बी पार्टी होणार आहे का? मग बाई ना, ते तर दारू गिरू पेतीन हो मग पार्टीमध्ये लगे. नाही वा, मी ना तर विचारलं होतं आमच्या घरच्या इले, दारू गिरू आहे का म्हणून तुमच्या पार्टीमध्ये. ते म्हणत होते नाही म्हणे बा, की मटन गिटन आणू म्हणे, ते खाऊ म्हणे आम्ही, दारू गिरू नाही म्हणे बा. अव हे माणसं असेच म्हणतात आणि मस्त दारू गिरू आणतात आणि मस्त त्याची पार्टी करतात लगे. मग काय करतो हो कांताबाई आता, हे माणसं दारू गिरूची पार्टी करतील तर मग चांगलं थोडी नाही आहे, दारू गिरू पेतील मग मस्त ते तर. नाही ना व, त्याला आपल्या पार्टीमध्ये सामील करून घेऊ ना. त्याला म्हणू की बाया बायाची बी पार्टी आणि माणसाची पार्टी एखादच करू बा सरेजणं, मग नाही पेतीन ते दारू गिरू आणि त्याले बी नाही करू देऊ आपण अलगसे पार्टी, आपल्याच याच्यात घेऊन घेऊ त्याले बी. हो कांताबाई, हे चांगली आयडिया लावली तुम्ही, हा मस्त दिमाग लावला. हो ना बाई, हां, 31stले नवीन वर्षाला दारू पिणं चांगलं आहे का? हां, सारेच लोक दारू पेल असतात. हां, काही नसतात बी म्हणा, पण काही जास्त लोक दारू पेल असतात, भंगार रोडानं गाड्या चालवतात, मग ॲक्सिडेंट होतात रोडाईनं, हां, भांडणं होतात, मारापिट्या होतात. त्याच्यापेक्षा 31stले दारू नाही पिली तर चालते बा. हां, तशी प्या म्हणा एखाद्या वेळेस, पण 31stले राहू द्या बा. हां, अन काही सारेच लोक दारू पेल असतात, फालतूच्या फालतू भांडणाचं मूड होऊन जाते मग. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माया ऐकून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभकामना. पार्टी करा नवीन वर्षाची, पण चांगल्यानं करा आणि मस्त मजेत राहा. आणि तुमचं हे वर्ष एकदम चांगलं सुखानं जावं. आणि परत माझ्या ऐकून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला मग मग आपण तयारी करू हां पार्टीची. आणि माणसाला आपल्याच पार्टीमध्ये सामील करून घेऊ. त्याला काही अलगसे पार्टी नाही करू देऊ. हां, फालतूच्या फालतू दारुवा गिरवा पेतात आणि भांडणाचं मुई होऊन जाते मग. हां, भांडणं बी करतात आणि दारुवाही पेतात. त्याच्यापेक्षा भांडण बी नको बापा आणि दारू बी नको.
कांते, ओ कांते, आली हो मी.
आली का हो बाई तू? हां, बरं झालं आली माय.
हो माय कांते, तुनं बोलवलं म्हटलं एवढं आहे ना, तर मग येतोच म्हटलं. हा, ते भाऊजी म्हणे कांतीनं बोलवलं म्हणे, लय दिवस झाले गेलो नाही तर चाल म्हणे. माय कांते, किती झटकली हो तू? हा, किती झटकली लगे? खातपीत नाही का तू?
ओ, <laughs> मी का झटकली का माय? मी तर तशीच तशीच. हा, मला ते उलट म्हणतात माया मैत्रिणी, डायटिंग करा कांताबाई, लय जाड्या झाल्या.
कायची डायटिंग कर ना, बरोबर आहेस. हा, उलटी बारीक झाली, अजून जाडी पाहिजे थोडीशी.
मग भावाची टकली करतं का काय? हा, चांगली जाळी जुळीत आहे तू बहीण. हा, अजून किती जाळी व्हायला होतं बाप्पा?
हा, तुम्ही चुप बसा हो, हा, तुम्ही चुप बसा.
नाही माय भाऊजी, भाऊजी लयच मजाक करतात बाप्पा, लयच मजाक करतात. बाई बाई, रमेशचे बाबा बी आले मागून. या या या, बाई आली ना, या ना.
बाई आली का? भाऊ बी आले वाटते. हा, बरं झालं आले आले.
हा, मीनच बोलवलं होतं बाईले. म्या म्हटलं नवीन वर्ष आहे, पार्टी बी करू आणि भेटी गोटी बी होऊन जाते, म्हणून मीनं बोलवलं.
चांगलं केलं, चांगलं केलं. हा, मस्त केलं बोलवलं तर. आता करा मग तुम्ही बाया बायाची पार्टी. राम राम जयराम भाऊ, राम राम करतो. राम राम शामराव, राम राम. मी काय म्हणतो भाऊ, हा या बाया बायाची पार्टी अलगच आहे आणि आपली माणसा माणसाची पार्टी अलग आहे. हा, आपण करू मग रात्री. हा, पिवा खावाचा सारा इंतजाम करेल आहे. हा, पिवा खावाचा बी आहे का मग? हा, मग मग करू ना. हा हा आपली अलगच पार्टी करू आणि या बायाची अलग मग. नाही.
हा, काय कुसूर गुसूर करू राहिले हो कानामध्ये? हा, भाऊजीच्या काय कुसूर गुसूर करू राहिले? काहीतरी बोलू राहिले वाटते तुम्ही.
काही नाही ना वा, असं असं राम राम करू राहिलो होतो भाऊले. हा, काही नाही, काही कुसूर बुसूर नाही करू राहिलो.
बाई, मी काय म्हणतो, आपली बाया बायाची बी पार्टी आहे म्हटलं आणि माणसं बी आपल्यासोबत पार्टी करणार आहे. हा, त्याला काही अलग नाही करू देऊ आपण. आपल्याच ह्याच्यात नाही मस्त मिरच्याची भाजी आणि भाकरी करू म्हटलं.
हो ना वा, हो ना, मिरच्याची भाजी करतो ना मी, मस्त करतो. आणि भाकरी टाक जा तुम्ही. हा, आणि सर्वजण मग खाऊ मस्त. तुझ्या अंगणात बसून, मस्त जागा आहे अंगणात. हा ना, त्या कुठे गेल्या तर तुझ्या मैत्रिणी?
माय सध्याच गेल्या हो त्या, तुला आठवण काढत होत्या. येतो म्हणत होत्या त्या थोड्या वेळानं. कांता तर स्वयंपाकाची तयारी गियारी करावं लागेल ना, येतो म्हणे.